रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयेची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.
नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. महाराष्ट्राच्या राजकारणात व विकासात सांगली जिल्ह्याचा मोलाचा वाटा आहे. मात्र अलीकडील काळात सांगली जिल्ह्याला योग्य नेतृत्व न मिळाल्याने हा जिल्हा विकासापासून वंचित राहिलाय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विचार महाराष्ट्रातील जनता स्वीकारताना दिसत आहे. सांगली जिल्ह्यातील राजकारणाला नवी दिशा देत रखडलेला विकास साधण्यासाठी आवश्यक तो निधी देणार असल्याची घोषणा नामदार अजित पवार यांनी केली. सांगली जिल्ह्यातील माजी आमदार, माजी मंत्री व विविध पक्षाच्या पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी मुंबई येथे नामदार अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केलाय. अध्यक्षस्थानी पक्षाचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे हे होते. यावेळी खासदार प्रफुल्ल पटेल यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बोलताना नामदार अजित पवार म्हणाले, सांगली जिल्ह्याला मोठा इतिहास आहे. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण व स्वर्गीय वसंतदादा पाटील यांचा जिल्ह्याच्या व महाराष्ट्राच्या विकासात मोलाचा वाटा आहे. सांगली जिल्ह्यात विकासाला निधी कमी पडू देणार नाही. पक्ष बांधणीवर भर द्या. हा अजित पवार तुम्हाला कधीही अंतर देणार नाही. लोकांची कामे करा, कुठे अडचण असेल तर आवाज द्या, आम्ही तुमच्या सदैव पाठीशी राहू. आज पक्षात सर्वांचे स्वागत करतो. यावेळी खासदार सुनील तटकरे म्हणाले, आपला पक्षाची विचारधारा ही महाराष्ट्राच्या मातीशी व विचारांशी जोडलेली आहे. कोणताही भेदभाव आड आणू दिला जात नाही. सांगली जिल्ह्याची महाराष्ट्राच्या राजकारणात वेगळी ओळख आहे. तीच ओळख ठेवण्यासाठी जोमाने कामाला लागा. रखडलेला विकास साधण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. यावेळी माजी मंत्री शिवाजीराव नाईक यांनीही आपली मनोगत व्यक्त केलंय. यावेळी स्वागत व प्रास्ताविक करताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सांगली जिल्ह्याचे नेते निशिकांत भोसले पाटील म्हणालेत की, सांगली जिल्ह्यातील दहशतीच्या राजकारणाला काही वर्षापूर्वीच पूर्णविराम मिळालाय. जाणीवपूर्वक विकास रखडलेला आहे. सहकार तत्वावरील संस्था अडचणीत आहेत. बेरोजगारी मोठी आहे. हे सर्व प्रश्न प्राधान्याने सोडविण्यासाठी आपली ताकद अजितदादांच्या पाठीशी उभा करू. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीत माजी राज्यमंत्री सार्वजनिक बांधकाम शिवाजीराव नाईक, माजी आमदार व सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक सांगलीचे माजी अध्यक्ष विलासराव जगताप, खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार राजेंद्र देशमुख, सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक सांगलीचे माजी उपाध्यक्ष रणधीर शिवाजीराव नाईक, SANGLI जिल्हा परिषदेचे माजी आरोग्य व शिक्षण सभापती तमनगौंडा ईश्वरप्पा रवी पाटील, ATPADI येथील भाजपा युवा मोर्चा SANGLI जिल्हा ग्रामीणचे माजी अध्यक्ष अनिल सर्जेराव पाटील, संग्राम जगताप, पलूस येथील स्वाभिमानी विकास आघाडीचे युवा नेते व संग्राम उद्योग समूहाचे चेअरमन निलेश बापूसो येसुगडे, SANGLI काँग्रेस शहर अध्यक्ष मुन्ना कुरणे यांच्यासह जिल्ह्यातील शिराळा, जत, खानापूर, ATPADI, पलूस, कडेगाव, इस्लामपूर, SANGLI शहर या विधानसभा मतदारसंघातील विविध पक्षातील प्रमुख पदाधिकारी यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीत प्रवेश केलाय. यावेळी आमदार शिवाजीराव गर्जे, आमदार इद्रिस नायकवडी, SANGLI जिल्हाध्यक्ष प्रतापराव पाटील, शहर जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे, माजी महापौर दिग्विजय सूर्यवंशी, ATPADI पंचायत समितीचे माजी सभापती हर्षवर्धन देशमुख, निवास पाटील, धैर्यशील मोरे, मधुकर हुबाले, दादासाहेब रसाळ, यदुराज थोरात, भास्कर कदम, प्रवीण माने, चंद्रकांत पाटील, रणजित माने, अजित पाटील, अक्षय पाटील, उमेश जाधव, मोहन जाधव, अक्षय कोळेकर, विश्वजित पाटील आदींसह अन्य मान्यवर उपस्थित होते. Laxman Patil, seven star news, Islampur.